आजची सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणींसाठी. हो, खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. Ladki Bahin योजना सर्वात फेमस योजना आहे. योजनेमार्फत दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. आता सर्वांना eKYC करायला सांगितलेलं आहे. eKYC ज्यांनी केलेली नाही त्यांनी पटकन eKYC करून घ्या, कारण eKYC केल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये रेग्युलर हप्ता येत राहील. त्यामुळे ज्यांची KYC बाकी आहे त्यांनी करून घ्या. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट या क्षणाची, लाडक्या बहिणीने eKYC करून घ्या. हे बघा, 1500 रुपये जे आहेत तुम्हाला आता मिळणार आहेत ते 1500 रुपये म्हणजे सप्टेंबरचे, या चालू महिन्याचे सप्टेंबरचे. हे सप्टेंबरचे 1500 रुपये आता तुमच्या खात्यामध्ये पुढील काही दिवसात, हो पुढील काही दिवसात आता जमा होणार आहेत. लवकरच हप्ता जमा होणार आहे, त्यामुळे थोडी वाट बघा, पैसे येतील.